सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मान खटाव अतिवृष्टी भागाचा मंत्री जयकुमार गोरे यांनी केला दौरा. सातारा जिल्ह्यासह माण खटाव विधानसभा मतदारसंघात गेल्या तीन चार दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने अतिवृष्टी अतोनात नुकसान झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री व नामदार जयकुमार गोरे यांनी आज खटाव मान विधानसभा मतदारसंघातील कातरखटाव, रानमळा, ढोकळवाडी, कलेढोण, पडळ, कुकुडवाड, वडजल, गटवाडी अशा अनेक गावात जाऊन अतिवृष्टी झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी शेती पिकाचे मोठे नुकसान झाले असून त्या ठिकाणी प्रत्यक्ष घेतल्या. शेतकरी बांधवाच्या पीक नुकसान, घराची पडझड भरपाई मिळवून देण्यासाठी शेतकरी संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले. लवकरात लवकर आणि जास्तीची मदत मिळवून देण्याचा विश्वासही त्यांनी दिला. तसेच तुटलेले पूल, रस्ते पूर्ववत करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याला देखील तात्काळ सूचना केल्या. यावेळी प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम, तहसीलदार बाई माने, खटाव तालुका भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा युवक मोर्चा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यासह अधिक मान्यवर शेतकरी उपस्थित होते. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी श्री जे के काळे, कातर खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.